जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस विशेष शिक्षक संवर्ग भाग एक व भाग दोन यांच्याकरिता एका शाळेवर किती कालावधी आवश्यक आहे? भगिनींनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरणानुसार विशेष संवर्ग भाग एक आणि भाग दोन यांनी विनंती बदलीसाठी अर्ज करण्यासंदर्भात अधिक स्पष्टीकरण या पत्रात शासनाने नमूद केले आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक दिले आहेत. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यासाठी वाचा येथील क्रमांक एक दिनांक सात चार दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये सुधारित धोरण विहित करण्यात आले आहे. विशेष शि संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन यातून प्रथमच विनंती बदलीसाठी अर्ज करण्यासाठी विद्यमान शाळेत किती वर्ष सेवा पूर्ण करणे पूर्ण झालेली आवश्यक आहे याबाबत खालीलप्रमाणे अधिक स्पष्टीकरण देण्यात येत आहे. विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर, बघा हे महत्त्वाचं आहे, जर विशेष शिक्षक संवर्ग एक आणि विशेष संवर्ग शिक्षक दोन यांनी बदलीचा लाभ घेतला असेल तर घेतल्यानंतर संबंधित शिक्षकाला पुढील तीन वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही, अशी स्पष्ट तरतूद उक्त दिनांक सात चार दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयात नमूद आहे. तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या बदल्यासंदर्भात महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे वि विनियन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाचनुसार प्रचलितरित्या एखाद्या पदावर असल्याच्या सामान्य कालावधी तीन वर्षाचा असेल अशी तरतूद आहे. तसेच सदर नेमणुकीचा प पदावधी पूर्ण केल्या असल्याखेरीज त्याची बदली करता येणार नाही असेही उक्त अधिनियमात स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे नैसर्गिक न्यायतत्वानुसार संदर्भ क्रमांक एक येथील सात चार दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतूद विचारात घेता विशेष संवर्ग शिक्षक एक आणि विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज करण्यासाठी अशा शिक्षकाची विद्यमान शाळेतील तीन वर्षाची सलग सेवा पूर्ण व्हावी याकरिता सन दोन हजार बावीसमधील जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेसाठी ज्या शिक्षकांची विद्यमान शाळेवर दिनांक तीस जून दोन हजार बावीसपर्यंत तीन वर्ष सलग सेवा झालेली आहे असे शिक्षक विशेष संवर्ग शिक्षक भाग एक आणि विशेष शिक्षक संवर्ग भाग दोन अंतर्गत बदलीसाठी विनंती अर्ज करण्यास पात्र आहेत. म्हणजे शिक्षक संवर्ग भाग एक आणि विशेष शिक्षक संवर्ग भाग दोन यांना एकदा बदली केल्यानंतर ते ज्या शाळेवर कार्यरत आहे तेथून दुसऱ्या शाळेवर विनंतीने बदली करायची असल्यास त्यांना किमान त्या शाळेवर तीन वर्षे सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे.
सदर बाब आपल्या अधीनस्थ सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणावी व त्यांची पोच अभिलेखात जतन करून ठेवावी. अशा प्रकारचे अप्पर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने पत्र निर्गमित झालेले आहे. धन्यवाद.